नऊ मार्च एकोणीसशे चोवीस रोजी मुंबई येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बहिष्कृत हितकारणी सभेची स्थापना केली. ही संस्था दलित आणि वंचित समाजाच्या हक्कांसाठी संघटित प्रयत्न करण्याच्या उद्देशाने स्थापन करण्यात आली. त्या काळात अस्पृश्यतेमुळे समाजातील मोठ्या घटकाला शिक्षण, सामाजिक सन्मान आणि मूलभूत मानवी अधिकारांपासून वंचित ठेवले जात होते. या अन्यायकारक परिस्थितीविरुद्ध संघर्ष करण्यासाठी आणि समाजात जागृती निर्माण करण्यासाठी बाबासाहेबांनी या सभेची स्थापना केली. बहिष्कृत हितकारणी सभेचा मुख्य उद्देश शिक्षणाचा प्रसार करणे, सामाजिक समतेचा पुरस्कार करणे आणि दलित समाजात आत्मसन्मानाची भावना निर्माण करणे हा होता. या संस्थेच्या माध्यमातून बाबासाहेबांनी सभा, व्याख्याने, चळवळी आणि जनजागृतीचे कार्यक्रम राबवले. त्यांनी लोकांना आपल्या हक्कांची जाणीव करून दिली आणि संघटित होण्याचे महत्त्व पटवून दिले. ही संस्था बाबासाहेबांच्या सामाजिक चळवळीची पहिली ठोस पायरी ठरली आणि पुढील सर्व आंदोलनांना प्रेरणा देणारी ठरली.